आज आपण बघणार आहोत भरलेली कारलीची रेसिपी. मी Pranjali, Pranjali's recipe and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि ही भरलेली कारली आहेत ती अगदी खायला खूप छान लागतात आणि अजिबात कडू होणार नाही अशी ही भरलेली कारली आपण आज बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे ऑलरेडी सबस्क्राईब असेल त्यांनी लाईक नक्की करा. चला तर मग बनवायला आपण सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी फ्रेश कारली घेतलेली आहेत. अर्धा किलो इथे मी कारली घेतलेली आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. आता आपण ह्यावरती असलेली साल आहे ती काढून घेऊयात. बघू शकता अशा पद्धतीने मी साल आहे ती काढून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आता आपण बाकीचे कारले सुद्धा सोलून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व कारले आहेत ते मी सोलून घेतलेले आहेत. आता आपण याचे दोन भाग करून घेऊयात आणि त्यातल्या बिया आणि गर आहे तो काढून घेऊयात. अशा पद्धतीने चाकूच्या मदतीने आपण बिया आहेत त्या काढून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने मी बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. आता बाकीच्या देखील कारल्यांमधील बिया आहेत त्या काढून घेणार आहोत. तर बघू शकता इथे मी सर्व कारल्यांमधल्या बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. असे मस्त असे काढून घेतलेले आहेत. बघू शकता पूर्णपणे सर्व बिया आहेत त्या निघालेल्या आहेत. आता आपण ह्या कारल्यांना स्टीम करून घेऊया. तर इथे मी एक स्टीमर घेतलेला आहे, त्यामध्ये आता आपण सर्व कारली आहेत ती घालून घेऊयात आणि इथे आपण कारली आहेत ती फक्त ऐंशी टक्के शिजवून घेणार आहोत. सर्व कारली आहेत ती घालून झालेली आहेत. आता आपण झाकण लावून घेऊयात आणि दहा मिनिटं वाफ काढून घेऊयात. तर कारली इथे आपली स्टीम होत आहे तोपर्यंत आता आपण मसाला तयार करून घेऊयात. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि आपण दोन चम्मच तिथे तेल घेणार आहोत. तेल छान आता आपण गरम करून घेऊयात. तर तेल आहे तो गरम झालेला आहे. पाव कप इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते छान असे आता आपण भाजून घेऊयात तेलामध्ये. आता आपण पाव चम्मच जिरा घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी किसलेला खोबरा घेतलेला आहे आणि मिक्स करून घेऊयात. खोबरा आहे तो मस्त असा गोल्डन कलरचा भाजून घेणार आहोत आपण.
त्यानंतर इथे मी काही कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत फ्लेवरसाठी आणि आता आपण लसूण घेतलेले आहेत, पाच ते सहा लसूण घेतलेले आहेत. छान आता आपण मिक्स करून घेऊयात. खोबरं आहे तो गोल्डन कलरचा होईपर्यंत आपण मिक्स करत राहणार आहोत. तर इथे बघू शकता खोबरं आहे तो मस्त असा गोल्डन कलरचा झालेला आहे. आता आपण पाव चमच हळद घालून घेऊयात आणि अर्धा चमच लाल तिखट मसाला घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. तर इथे बघू शकता मसाला किती मस्त दिसत आहे ते आणि छान असं आपला आता मिक्स करून देखील झालेला आहे, बघू शकता. तर आता हे आपण थंड करून घेऊयात, त्यानंतरच आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. तर इथे बघू शकता सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमच धना पावडर घालून घेतलेली आहे. त्यानंतर एक चमच गूळ पावडर घालून घेऊयात आणि आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता आपण झाकण लावून घेऊयात आणि हे जाडसर आहे ते वाटून घेऊयात. अगदी बारीक देखील वाटायचं नाही आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. तर स्टफिंगसाठी आपला मसाला देखील तयार झालेला आहे. आता आपण कारले स्टीम झाले आहेत की नाही ते चेक करून घेऊयात. तर आता आपण झाकण ओपन करून घेऊयात आणि चाकूच्या मदतीने बघूयात की कारले शिजलेले आहेत की नाही. तर बघू शकता कारल्यांचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि मस्त अशी कारली आपली स्टीम झालेली आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात. तर इथे सर्व कारले आहेत ती काढून घेतलेली आहेत. आता आपण स्टफिंग भरून घेऊयात. इथे मी स्टफिंग आहे ती आता भरून घेणार आहे. तर एकदम दाबून भरून घ्यायचे आहे बोटाच्या मदतीने. अशा पद्धतीने आपण सर्व आता कारले आहेत ते भरून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपले सर्व कारले आहेत ती भरून झालेली आहेत. आता आपण यांना फ्राय करायला घेऊयात. तर आपण ज्या कढईमध्ये मसाला तयार केला होता त्याच कढईमध्ये आपण karli fry करून घेणार आहोत. तर इथे मी दोन चम्मच तेल घालून घेतलेलं आहे आणि आता आपण karli आहेत ती एक एक करून तेलामध्ये घालून घेऊयात. आणि आता आपण karli आहेत ती फक्त वीस टक्केच शिजवून घेणार आहोत, कारण ऐंशी टक्के आपण karli आहेत ती शिजवलेली आहेत आणि मसाला देखील आतमधला भाजून घेतलेला आहे, म्हणून आता आपण फक्त वीस टक्के शिजवून घेणार आहोत. तर इथे माझी karli देखील सर्व घालून झालेली आहेत. आता आपण वरून झाकण लावून घेऊयात आणि पाच मिनिटं karli आहेत ती वाफवून घेऊयात. तर इथे बघू शकता आपली पाच मिनिटं झालेली आहेत आणि मस्त अशी karli आहेत ती फ्राय झालेली आहेत.
वरून थोडासा मसाला घालून घेऊयात जो उरलेला तो, आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तर इथे आता आपली भरलेली कारली आहे ती तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही माझी आजची रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करा ही अशी भरलेली कारली. आणि तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, thank you for watching आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.